नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण जे काही व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो, त्यावरती काही कमेंट या येत आहेत आणि त्या कमेंट महत्त्वाच्या सुद्धा आहेत. एक अशीच कमेंट मित्रांनो अतुल झरकर सरांनी विचारलेली आहे. मित्रांनो, ती इंटरेस्टेड कमेंट आहे. मित्रांनो, त्या कमेंटवरतीच आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत भरपूर जणांना घरकुल हे मिळालेले आहे. तुमच्या मित्राला सुद्धा मिळालेलं असेल, तुम्हाला मिळालं असेल किंवा तुमच्या शेजाऱ्यांना सुद्धा घरकुल मिळालेलं असेल. पण त्यांना काही जर घरकुल रिलेटेड अडचण येत असेल, म्हणजेच घरकुलचा एक हप्ता जमा झालेला आहे पण दुसरा हप्ता जमा होत नाही आहे, त्यासोबतच रोजगार हमीचे पैसे हे अजून त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले नाही आहेत, तर ते कसं चेक करायचं, अशा भरपूर काही क्वेरीज असतात, काही प्रश्न असतात त्यांचेसुद्धा. त्यांचे प्रश्न मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांचे काही प्रश्न असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हीसुद्धा व्हिडिओला कमेंट करून विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या कमेंटबद्दल बोलत असताना अतुल झरकर सर यांनी एक कमेंट केलेली आहे, महत्त्वाची कमेंट आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, इथे तुम्ही पाहू शकताय, ते म्हणत आहेत की सर, माझे ऑर्डर शीट तयार झाली आहे 7/6/2025ला आणि FTO number पण आला आहे, पण अकाउंटचे शेवटचे आकडे वेगळेच दाखवत आहेत आणि पैसे पण जमा झालेले नाही आहेत, अशी त्यांची महत्त्वाची ही कमेंट आहे. म्हणजेच काय झालेलं आहे की यांची ऑर्डर शीट निघालेली आहे, FTO generate झालेला आहे आणि त्यांच्या बँक खात्याचे जे शेवटचे आकडे आहेत ते त्यांना चुकीचे दाखवत आहेत. अकाउंट नंबर कोणता आहे हे त्यांनी ऑनलाईन चेक केलेलं असणार आहे. तर FTO number generate झाल्याच्यानंतर काही दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या बँक खात्याचे शेवटचे आकडे चुकीचे आहेत तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आपण गेल्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता की घरकुल रिलेटेड केंद्र सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत ज्या काही योजना दिल्या जातात त्या योजनेसाठी तुमच्या आधार कार्डशी जो बँक खातं लिंक आहे, म्हणजेच ज्याला आपण DBT link म्हणतो, त्या DBT link खात्यामध्येच डायरेक्टली या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनांचा डायरेक्टली DBT link खात्यामध्ये लाभ हा मिळणार आहे. याच्याबद्दल आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, कदाचित तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसाल, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये संपूर्ण डिटेल सांगण्यात आलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरकुलसाठी जो तुम्ही अकाउंट नंबर दिलेला आहे त्याचे शेवटचे आकडे चुकीचे आहेत असं तुम्हाला दिसलं असेल, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण घरकुलचे जे काही हप्ते येत आहेत ते डायरेक्टली तुमच्या आधारशी जो बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत, तुमच्या DBT खात्यामध्ये डायरेक्टली ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुमचं दुसरं एखादं बँक खातं असू शकतं, तुम्ही त्या बँक खात्यामध्ये चेक करा, त्या बँक खात्यामध्ये तुमच्या घरकुलचा जो हप्ता येणार होता त्या बँक खात्यामध्ये सुद्धा जाऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक खातं लिंक आहे हे माहिती नसेल तर त्याच्यावरती सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला समजणार आहे की तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक खातं लिंक आहे, म्हणजेच तुम्हाला सोपं जाईल त्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेत का नाही हे चेक करण्यासाठी. तर आता हा तुम्हाला डाऊट क्लिअर झाला असेल की तुमच्या बँक खात्याचे जर शेवटचे आकडे चुकीचे आहेत तर टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, तुमच्या बी मनामध्ये काही घरकुल रिलेटेड काही प्रश्न असतील तुम्ही सुद्धा व्हिडिओवरती कमेंट करून विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.